राजकारणामध्ये तसे सगळेच जण आपले रंग बदलत असतात नेहमी सरड्यासारखे, परंतु अनेक मुखवटे जे समोरच्यांचा विश्वास मिळवण्यासाठी जे तयार ठेवतात ते असे लखोबा लोखंडे जे असे टोपी फिरवतात, त्यापैकी एक नाव आघाडीवर जे असतं नेहमी ते छगन भुजबळ यांचं. आता छगन भुजबळ हे राष्ट्रवादीमध्येच आहेत, परंतु अजित पवार यांना ते मानणार नाही. दुसरीकडे ते राज्यसभा लोकसभा न मिळाल्यामुळे आता मंत्रिपदाचं कवच हेच आपलं सुरक्षित ठिकाण आहे हे जाणून आहे तिथेच थांबणार आहे. असं जरी असलं तरी ते महाविकास आघाडीचे नेते जे आहेत म्हणजे उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, यांचं कौतुक करायला विसरणार नाहीत. म्हणजे त्यांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे तर ते अतिशय स्पष्ट आहे की त्यांची जी घुसमट होतीये असं त्यांचं जे म्हणणं आहे ती कदापिही खरी नाही. ते ठरवून सगळं केलं जात आहे. जसं अजितदादा पवार हे आपल्या समर्थक नेत्यांसह ज्या वेळेला महायुतीमध्ये चालते झाले त्यावेळेला जाता जाता छगन भुजबळ यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं एक वक्तव्य प्रकाशित झालं होतं. ते शरद पवारांना असं म्हटले होते की मी जरा त्या गोटात काय चाललं हे जरा बघून येतो आणि मग आपल्याला सांगतो. आता ते त्यानंतर काय काय सांगत आहेत, काय काय सांगितलेलं नाही यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, छगन भुजबळ यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी लखोबा लोखंडे हे नाव दिलं होतं. तो मी नव्हेच हे जे गाजलेलं नाटक आहे त्या नाटकामधला ते पणशीकर जसे आपली वेगवेगळी भूमिका बदलतात आणि तो मी नव्हेच सांगतात आणि त्यांचं एक नाव असतं ते लखोबा लोखंडे. तर त्या लखोबा लोखंडेप्रमाणे हे प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलतात. म्हणजे आता त्यांनी चांगल्या कामासाठी पण अनेकदा भूमिका बजावलेल्या आहेत. जसं बेळगावला ते ज्या वेळेला सीमावाद चालू होता त्या सीमावादामध्ये शिवसेनेच्या नेत्यांनी खूप मोठ्या भूमिका बजावलेल्या. त्यावेळेला छगन भुजबळांनी आपलं रूप पालटून ते बेळगाव बेळगावच्या संदर्भात इकडं तिकडं त्यांनी केलेलं होतं. अर्थात ते ठीक आहे. आता राजकारणामध्ये ज्या वेळेला आपल्याला पद मिळवायचं आणि पदासाठीच राजकारण करायचं असतं, मग ज्या वेळेला मनोहर जोशी यांना विरोधी पक्ष नेते पद त्यावेळेला देण्यात आलं, मग ते पद खरं तर आपल्याला पाहिजे, कारण की नंतर मुख्यमंत्री पदाचा चान्स येऊ पाहतोय.
मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय म्हणून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामधून त्यांनी पळ काढला शिवसेनेतून. सोबत अनेक आमदार घेतले, काही आमदार पुन्हा माघारी फिरले आणि मग त्यांनी जी काही शिवसेनेच्या भाषेत सांगायचं तर ती गद्दारी केली. त्या गद्दारीमुळं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चिडले आणि हा लखोबा लोखंडे आहे वगैरे त्यांनी अशा श-, शेलक्या शब्दामध्ये टीका केली होती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये श-, छगन भुजबळ अनेक महिने संरक्षण घेत फिरलेले आहेत की आपल्याला कुठं कधी का कसा मार बसेल याचं काही सांगता येत नाही. ते झाले, नंतर ते मंत्री झाले शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये वगैरे ते सगळं झालं. आता आज त्यांच्यावर जी वेळ आलेली आहे किंवा ती त्यांनी स्वतः आणलेली आहे ती अशी आहे की आता त्यांना राष्ट्रवादीमध्ये म्हणजे जी हायजॅक झालेली राष्ट्रवादी, घड्याळ, राष्ट्रीय अध्यक्षपद हे सगळं जे उचलून नेण्यात आलेलं आहे त्या राष्ट्रवादीमध्ये त्यांना काही फारसं स्थान नाही. वारंवार हमरा तुमरी वगैरे सगळे प्रकार होत असतात. आता छगन भुजबळ यांना मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या अनुषंगाने अनु आंदोलनाला सुरुवात केली आणि ओबीसीमधून आरक्षण द्या ही मागणी केली, तसा एल्गार पुकारला छगन भुजबळांनी. आणि छगन भुजबळ हे आपलं एक चांगला हत्यार होऊ शकतात, ते महायुतीतले मंत्री आहेत असं त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे अमित शहा, नरेंद्र मोदी हे खुश झाले होते. मग आता यांनाच आपण लोकसभा निवडणुकीला उभं केलं पाहिजे, जेणेकरून आपण ओबीसी मतांसाठी की म्हणजे किती आपण प्रोत्साहन देतोय सगळ्या नेत्यांना, म्हणजे हे त्यांना ते त्याच्यातून ते ध्वनित करायचं होतं आणि त्या दृष्टीने ते पावलं पडत होते. परंतु महिना झाला तरी त्यांना ते काही उमेदवारीचं ते नुसतंच गाजर दाखवण्यात आलं आणि त्यांना ते काही उमेदवारी मिळाली नाही. आणि मग शेवटी कंटाळून त्यांनी ते मी, मी माघार घेतो असं त्यांनी म्हटलं. आता काल परवा जे सुनेत्रा पवार यांना जी राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली, नियुक्ती म्हणजे आता ती बिनविरोध झालेली, ती निवड झालेली त्यांची. मग आता त्या वेळेला आपल्याला तो चान्स मिळाला पाहिजे म्हणून छगन भुजबळ यांनी आग्रह धरला होता, परंतु पक्षाचा निर्णय सगळ्या मंत्र्यांनी ठरवला वगैरे, त्यामुळं मला काही करता आलेलं नाही अशा शब्दामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की माझी इच्छा होती परंतु मी काही करू शकलेलो नाही. मग इकडं असं सांगण्यात आलं की छगन भुजबळ यांनी पहिल्यांदा स्वागत केलं ते सुनेत्रा पवार यांचं, की अभिनंदन केलं की तुम्ही आता राज्यसभेच्या खासदार झालेला आहात आणि उमेदवारी अर्ज भरायला देखील तिथं ते उपस्थित होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर मग त्यांनी काय केलं, आता लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेले, मनोज जरांगे पाटील यांनी तेरा जुलैपर्यंत वेळ दिलेला आहे, मग एल्गार सभा आपण पुकारलेल्या आहेत अशाच, आणि इकडं राजकीय जी काही आपल्याला जे काही पदं राज्यसभा नाही लोकसभा नाही, मग आता आपल्याला काय कुठली तरी एक नवीन आपली जी काही जमेची बाजू आहे जे आपलं स्ट्रॉंग कार्ड आहे, आपल्या आर्म स्ट्रॉंगसाठी जे स्ट्रॉंग स्ट्रॉंग कार्ड जे आहे ते ओबीसीचे नेते म्हणून, मग ते नेतेपद आपल्याला आता राबवायचं आहे. मग हे नेतेपद राबवत असताना मग आपली समता परिषद आहे, मग त्याचे कार्यकर्ते आहेत, त्यांची बैठक घेतली पाहिजे. मग हे समर्थकांचं काय म्हणणं आहे आणि मग त्या बैठकीमध्ये काय झालं असं विचारलं छगन भुजबळ यांना, तर त्यांनी असं सांगितलं की आता काय की तिथं असं की लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या मतदारसंघात काय झालं, त्या मतदारसंघात काय झालं, अशा प्रकारची आमची चर्चा झालेली आहे, बाकी काही नाही, आमच्या जुजबी प्रकारची चर्चा झालेली. मग आता छगन भुजबळ यांनी काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा अशी एक मागणी कार्यकर्त्यांनी केली. वेगळा निर्णय घ्यावा म्हणजे काय, अजित पवार यांना सोडावं आणि शरद पवार यांच्या गटामध्ये सामील व्हावं. आता सुरुवातीला आपण जे काही म्हटलेलं आहे की इशारा कोण करतंय, म्हणजे आता हे याच्या मागे शरद पवार तर नाहीत ना, अशी सुद्धा शंका याला व्हावे. आता हे बघा कसं ते, ज्या वेळेला राष्ट्रवादीची स्थापना केली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी, त्यावेळेला संस्थापक सदस्य म्हणून छगन भुजबळ हे तिथं होते. पहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांना छगन भुजबळांना तो मान मिळाला आणि उपमुख्यमंत्री पद देखील मिळालं. नंतर शरद पवार शरद पवार जेव्हा राष्ट्रीय राजकारणामध्ये रमले, तिकडे गेले, त्याच्यानंतर महत्त्व कोणाचं वाढलं राज्यामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये, तर ते अजित पवारांचं वाढलं. अजित पवारांचं जसं महत्त्व वाढलं, मग छगन भुजबळ आणि या दोघांमध्ये काय ती स्पर्धा, अंतर्गत स्पर्धा ती सुरू झाली. ती अगदी ज्या वेळेला शरद पवारांनी राजीनामा देण्याचं ज्या वेळेला ते सगळा तो इरा म्हणजे ते ज्यावेळेला ती घटना घडली, त्यांनी राजीनामा परत घेतला, त्या दरम्यान एक गोष्ट झाली होती की आता प्रदेशाध्यक्षपद नेम दुसऱ्याला दिलं पाहिजे. मला आता जसं काल देवेंद्र फडणवीस असं म्हटले, मला सरकारमध्ये नको आहे, मला संघटनेचं काम करायचं आहे, तसंच अजितदादा पवार हे त्यावेळेला असं म्हटले होते की मला विरोधी पक्ष नेतापद नको आहे, मला आहे ना संघटनेचं काम करायचं आहे. त्याच्यानंतर मग त्यांना ते देण्यात येऊ नये म्हणून छगन भुजबळ काय म्हटले की ते काहीतरी ओबीसी नेत्याकडं पाहिजे असं त्यांनी सूचक वक्तव्य केलं होतं. असं या दोघांमध्ये असतं. आता इतकंच नाही, ज्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांना उत्तर देण्याची वेळ आली आणि मग ते प्रश्न निर्माण झाला की महायुतीमधलाच एक मंत्री जरांगे पाटील यांना उत्तर देतोय जोरदारामध्ये, तर काय करायला पाहिजे, त्यांनी गप्प बसायला पाहिजे, त्यांनी काय बंधनं बाळायला पाहिजे, याची एक मीटिंग सह्याद्री विश्रामगृहावर झाली. सह्याद्री विश्रामगृह म्हणजे मुंबईतलं आलिशान असं सरकारी विश्रामगृह. तिथे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि छगन भुजबळ हे या चार म लोकांमध्ये ती मीटिंग झाली. या चार मग तिथं त्या मीटिंगमध्ये अजितदादा पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी झाली, एकमेकांवर आवाज चढवला गेला वगैरे, हे सगळे प्रकार झाले, ते प्रसारमाध्यमांनी प्र प्रसारित देखील केले, हे सगळं झालं. मग आता ज्या वेळेला आपल्याला हाती काहीच लागत नाही आता इतक्या वर्षांचं मोठं राजकारण म्हणजे ज्या वेळेला राष्ट्रवादीच्या श वर्धापन दिनाच्या आदल्या दिवशी जी काही मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये ज्या काही सूचना केल्या होत्या, त्याच्यानंतर षण्मुखानंद हॉलमध्ये सुनील तटकरे असतील, अजितदादा पवार असतील यांनी जे काही सूचना केल्या त्या काय सूचना केल्या की प्रवक्त्यांनी काय बोलावं काय बोलू नये याचा काय जिभेला लगाम घालावा, काही बोलायचंच असलं तर वरिष्ठांची परवानगी घ्यावी, परंतु हे बंधन कुणावर नाही असं आवर्जून सुनील तटकरे यांनी सांगितलं होतं की ते छगन भुजबळांवर हे बंधन नाही, ते पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. म्हणजे त्यांचं जे काही सिनियर म्हणजे त्या अर्थाने ते सिनियर सिटीजन आहेत राष्ट्रवादीमधले, म्हणजे ते त्यांना त्यांची ती आब राखली पाहिजे असं त्यांना तटकरे यांना म्हणायचं होतं. मग आता ज्या वेळेला मला एकीकडे तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणता आणि दुसरीकडे मला टाळता, म्हणजे माझी इच्छा आहे की मला दिल्लीमध्ये आता जाऊन बसायचं आहे. आता त्याचे कारणं अनेक आहेत. आता पुन्हा येवला, जसं येवल्यामध्ये शरद पवार ज्यावेळेला हे अजितदादा पवार यांचं बंड झालं आणि छगन भुजबळ हे देखील गेले, म्हणजे विश्वास बसला नाही कोणाचा, त्यावेळेला सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांची येवल्यामध्ये सभा झाली. येवल्यामध्ये काय सभा झाली होती त्यावेळेला शरद पवार यांनी लोकांना असं म्हटलं होतं की माझी चूक झाली, मी चुकीच्या माणसाला तिकीट दिलं, मला माफ करा असं ते म्हटले होते. मग छगन भुजबळ यांनी टीका केली होती, मा माफी तरी किती वेळ मागणार. तर हे सगळं जे आहे हे राजकारणामध्ये हे सगळं इकडं तिकडं असं ज्या वेळेला फिरत असतं त्यावेळेला आता छगन भुजबळ यांच्यावर अशी वेळ आलेली आहे. काय वेळ आलेली आहे ते आता वक्तव्य करायला लागलेले. ती वेळ काय आलेली त्या त्यांच्या वक्तव्यावरून हे सारखं दिसून येत. त्यांनी अनेक मुलाखती दिल्या. काही मुलाखती मुलाखतींमध्ये त्यांनी असं म्हटलं की आता शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती वाढतीये, ते मला ते दिसतंय तसं, उद्धव ठाकरेंची सहानुभूती वाढते. काल परवा तर ते असं म्हटले की राज ठाकरे यांनी रक्ताच्या नात्याची जाणीव ठेवायला पाहिजे होती वगैरे वगैरे, ते असं ते बोललेले आहेत. म्हणजे आता त्यांचं नेमकी दिशा कुठं चाललेली आहे. मग काही ज्या बातम्या आल्या की ते मशाल मशाल आता हातात हातात घेणार, उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाणार वगैरे असंच बोललं जात होतं. आज शिवसेना नेते संजय राऊत यांनी खुलासा करून टाकलेला आहे की ते काय त्यांचे ते कोणत्या वाट्यावर आहेत आम्हाला काही माहिती नाही, त्याच्यामुळे ते इकडे येण्याचा काही प्रश्न नाही आणि आली तरी गेलेल्यांना परत घ्यायचं नाही असा आमचा निर्णय झालेला आहे, असं ते सगळं बोललं गेलेलं आहे. आता छगन भुजबळ दुसरं एक असं आहे की लखोबा लोखंडे हे जसं नाव शिवसेना प्रमुखांनी छगन भुजबळांना ठेवलं होतं, शरद छगन भुजबळांचं एवढं मोठं धाडस झालं होतं की शिवसेना प्रमुखांना ते टी बाळू अशा शब्दात ते ते टीका करायचे. नंतर त्यांचं ते प्रीतिभोजन झालं मातोश्रीवर, मग त्यांचं सगळं हे झालं, हा भाग वेगळा आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की अजित मग त्याच्या पुढे अजितदादा पवार कोण?
शरद पवार किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्यावर देखील जर वेळ पडली तर ते टीका करतात. मग अजित पवार कोण छगन भुजबळांसमोर, असा प्रश्न येतो. मग छगन भुजबळ ते कसे तालेवार नेते, जसं ते ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांच्या बरोबर सुरुवातीच्या काळामध्ये जाहीर सभांमधून आधी सभा तापवण्याचं काम करायचे, मग काँग्रेसमधून ते असं जशी आयात निर्यात म्हणजे नेते इकडं तिकडं होताना ते त्या शब्द त्या त्यावेळेला जे भाषण करायचे जोरकसपणे, त्यावेळेला असं ते त्यांच्या हातवारे करत ते असे म्हणायचे, आला की चालला, चालला की आला, आला की चालला, असं ते ते प्रतिसाद त्यांना भरपूर मिळायचा. आता तेच आला की चालला, चालला की आला अशा प्रकारचं कोणाला लागू व्हायला लागलेलं आहे, ते छगन भुजबळ यांनाच लागू व्हायला लागलेलं आहे. आता त्यांच्या एका प्रदीर्घ त्यांची जी काही राजकीय वाटचाल आहे, सामाजिक वाटचाल आहे, ओबीसीचे नेते म्हणून वाटचाल आहे, त्याच्यावरच आता प्रश्नचिन्ह म्हणजे त्यांनी स्वतः ते टाकलेलं आहे. आता राजकारणामध्ये हे असे दिवस येतात जातात, एक झालं की एक हातात असलं की ते सुटून जातं, म्हणजे मग ते वाट बघावी लागते. माध्यमांमध्ये बातम्या येतात, मग त्या प दुसरी एखादी बातमी आली तर ही बातमी विरून जाती, मग आपण ते काही फार मनावर घ्यायचं नसतं. राजकारणामध्ये कुणीच सुखी नसतं, असं वक्तव्य आता छगन भुजबळ करायला लागलेले आहेत. आता या न्यू तसं त्यांची जी काही निवृत्तीकडे जी काही वयोमानाने म्हणा किंवा अशी जी काही वाटचाल सुरू आहे, त्या वाटचालीच्या वेळेला आपलं सगळं सुरक्षित राहायला पाहिजेत आणि यासाठी त्यांची सगळी धडपड चालू आहे. त्याच्यामुळं त्यांना आता त्यां ते कोणाच्या इशाऱ्यावरून काम करू शकतात, तर ते फक्त शरद पवार यांच्या इशाऱ्यावरून काम करू शकतात. आता अधिवेशन होईल, अधिवेशनामध्ये काय सगळा निधी दिला जातो काय वगैरे त्याचा सगळा हिशोब मांडला जाईल, मग आमदार आपापल्या ठिकाणी जातील. मग आता जसं रोहित पवार म्हणतात ते छगन भुजबळ तर अस्वस्थ आहेत, अनेक आमदार अस्वस्थ आहेत, मग पुन्हा ते इकडं शरद पवारांकडे येऊ शकतात का वगैरे काय, हे काय जे जे काय घडतं ते आता आपल्याला लवकर दिसणारच आहे. शंभर दिवसाची तयारी करायची विधानसभा लढवण्याची. आता छगन भुजबळ यांना ना राज्यसभा ना लोकसभा, त्याच्यामुळे आता फक्त विधानसभा हेच त्यांच्यासमोर लक्ष आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.